Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहरातील लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट कार्यालयाच्या आवारातील रस्त्यावर अचानक पडलेल्या भल्या मोठ्या भगदाडामध्ये पुणे महानगरपालिकेचा ट्रक आणि दोन दुचाकी चाळीस फूट खोल खड्ड्यात पडल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून घटनास्थळी अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले आहेत. अग्निशामक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट ऑफिसच्या आवारात चार वाजण्याच्या सुमारास पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचा ट्रक ड्रेनेज लाईन सफाई करण्यासाठी आला होता. त्यावेळी चालकानं ड्रेनेज लाईन पासून काही अंतर ट्रक पुढे घेऊन पुन्हा मागे घेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात जागेवरच भले मोठे भगदाड पडले. त्यामुळे जवळपास चाळीस फूट खोल खड्ड्यात ट्रक पडला आणि बाजूच्या दोन दुचाकी देखील खड्ड्यात पडल्याच्या घटना घडल्या. ट्रक खाली जात असल्याचं लक्षात येताच चालकानं बाहेर उडी मारून जीव वाचवला. क्रेनच्या मदतीनं ट्रक आणि दुचाकी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.